हॅलो, नमस्कार सगळ्यांचं खूप स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत काही किचनमध्ये उपयुक्त ठरणाऱ्या अशा किचन टिप्स. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. स्वयंपाकघरात काम करताना, स्वयंपाक बनवताना आपल्याला एका डब्याची कायमस्वरूपी गरज पडते, ती म्हणजे मसाल्याचा डबा. स्वयंपाक बनवताना कितीतरी वेळेस मसाल्याचा डबा हाताळतो आणि त्याला खरकटे हात लागून लागून तो पूर्ण चिकट होतो, खराब होतो. जोपर्यंत संपूर्ण स्वयंपाक होत नाही तोपर्यंत डब्याचं झाकण अशा प्रकारे बाजूला काढून ठेवा किंवा मग डब्याच्या खालच्या साईडला हे झाकण ठेवा. त्यामुळे डब्याच्या झाकणाला खराब हात लागणार नाही, ते खरकटं होणार नाही, ते स्वच्छ राहील. वळालेलं आहोत पुढच्या टिपकडे. महिनाभर जरी शेंगदाणे अशा प्रकारे डब्यामध्ये ठेवले तर ते खराब व्हायला लागतात, त्याला अळी लागते किंवा मग किडे लागतात. अशा प्रकारे शेंगदाणे खराब होत असतील तर इथे आपण शेंगदाणे आणल्या आणल्या इथे एक आयडिया करायची आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला गॅस पेटवून तवा ठेवून त्यावर आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते निवडलेले शेंगदाणे चांगले आपण भाजून घ्यायचे आहेत. भाजायचे म्हणजेच गरम करायचे आहेत. आता इथे मी खराब शेंगदाणे जे आहेत ते काढून टाकले आहेत आणि चांगले शेंगदाणे इथे निवडून मी गरम करून घेणार आहे. आपल्याला भाजायचे, पूर्णपणे भाजायचे नाही आहे, फक्त हे शेंगदाणे एखाद 2 मिनटं गरम करून घ्यायचे आहे. त्यामुळे शेंगदाणे महिनाभर चांगले राहतात, त्याला अळी आणि किडे लागत नाहीत, शिवाय ते खौट पण होत नाहीत. अशाचप्रमाणे बारीक रवा किंवा जाड रवा आपण आणल्यावर त्याला काही दिवसात अळी लागते, जाळी लागायला लागते. तर ते देखील आपल्याला अशा पद्धतीने हलकासा गरम करून घ्यायचा आहे आणि पॅक बंद डब्यात तो भरून ठेवायचा आहे. शेंगदाणे गार झाल्यानंतर आपण डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचे आहेत. वर्षभराचं लाल तिखट आपण बनवून अशा प्रकारे पॅक बंद डब्यात ठेवत असतो, परंतु काही दिवसात साधारण 6 महिने उलटून गेल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की लाल तिखटाला जाळी लागलेली आहे. तर ही जाळी लागू नये यासाठी आपण वर्षाच्या सुरुवातीलाच एक काळजी घ्यायची आहे. स्वच्छ घासलेल्या डब्यामध्ये हे तिखट भरून घ्यायचं आहे. चांगलं एकत्र केल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये साधारण छोटा एक चमचाभर आपल्याला यात मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे ह्या लाल तिखटाला अजिबात जाळी लागणार नाही, शिवाय अळी पण पडणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि डब्याचे झाकण जे आहे ते पॅक लावून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मसाला देखील आपण पूर्ण वर्षभर व्यवस्थित टिकवू शकतो. त्यामध्ये पण एक चमचाभर आपण मीठ टाकून द्यायचं आहे. किचन टिपमध्ये आज आपण 3 टिप्स बघितल्या ज्या आपल्याला नक्की स्वयंपाकघरात उपयुक्त पडतील. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.